Badlapur शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला जलपर्णीचा विळखा पडलाय. एरंजाड आंबेशिव परिसरात नदीपात्रात पाण्यावर जलपर्णीचं आच्छादन पाहायला मिळतंय. त्यामुळे नदीतील जलचरांचं अस्तित्व धोक्यात आलंय. उल्हास नदीत बदलापूरच्या खरवई परिसरातून मोठ्या प्रमाणात शहराचं आणि एम I D सीचं सांडपाणी सोडलं जातं. त्यामुळे उल्हास नदीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. त्यामुळे आता उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली. उल्हास नदीतून अंबरनाथ, बदलापूर आणि ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा केला जातो. मात्र आता नदीच्या प्रदूषणात भर पडल्यानं पर्यावरणप्रेमी संताप व्यक्त करतायत. मागील वर्षी सुद्धा उल्हास नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली होती. आता पुन्हा एकदा नदीत जलपर्णी वाढू लागली. मात्र याबाबत शासन स्तरावर कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत. Bureau report, A B Fast News, Badlapur.